प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मसालेदार व चविष्ट भेंडीची भाजी, तेही चिकट न होता. भेंडीची भाजी तर तुम्ही बरेच वेळा खाल्ली असेल. आज आपण ज्या पद्धतीने ही भेंडीची भाजी करणार आहोत, अगदी भेंडी न खाणारेही आवडीने खातील इतकी ही टेस्टी होते. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे. वजनी 500 ग्रॅम स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतली आहे. जास्ती पातळ पण नाही आणि जाड पण नाही, मीडियम आकारात मी ही भेंडी कापून घेत आहे. अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने भेंडी कापून घ्यायची आहे. जास्ती पातळ भेंडी कापल्या की त्या सर्व भाजीमध्ये मिक्स होऊन जातात आणि जास्त जाड कापल्या की त्या शिजायला पण वेळ लागतात. त्यामुळे मीडियम आकारात भेंडी कापून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे मी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण कापून घेतलेली भेंडी तेलामध्ये टाकून घ्यायची. आता ही भेंडी तेलामध्ये 2 मिनिट मस्तपैकी भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे भेंडी भाजल्याने आपली भेंडीची भाजी चिकट होत नाही. काही जण भेंडी न भाजताच भाजी बनवतात, त्या पद्धतीने भाजी बनवली तर भाजी ही चिकट होते. त्यासाठी 2 मिनिट आपण अशा प्रकारे भेंडी भाजून घेणार आहोत. हे बघा, मोकळी अशी भेंडी भाजून तयार आहे. आता मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. आपली कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की मोहरी घालून घेऊ.
मोहरी तडतडली की जिरे घालून घेऊ. जिरे फुलले की इथे मी एक कांदा घालून घेत आहे. थोडा जाडसर बारीक मी कांदा चिरून घेतला आहे. आता हा कांदा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. आता आपला कांदा लाल झाला की मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, त्या घालून घेत आहे. त्यालाही आपण लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. आता इथे आपला कांदा व लसूण छान लाल झाला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालत आहे, 1 चमचा गरम मसाला घालत आहे, लाल तिखट घालून घेत आहे. 2 चमच मी लाल तिखट घातलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालून घेऊ. यालाही मसाल्यामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊ. मी या भेंडीमध्ये मीठ टाकून घेतलेलं नाही, याचं कारण एकच की मीठ टाकल्याने भाज्यांना पाणी सुटतं. जर भेंडीमध्ये मीठ टाकलं तर भेंडी ही चिकट होऊ शकते, म्हणून मी नंतर मीठ टाकणार आहे. आता 2 मिनिट भेंडीला झाकण झाकून ठेवलं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आता इथे 2 मिनिट झाले आहे. हे बघा, मस्त मोकळी अशी आपली भेंडीची भाजी झाली आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे. तर यालाही एकजीव करून घेऊ. या स्टेजला तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट पण यामध्ये चांगला लागतो. मला नाही आवडत म्हणून मी नाही घातला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता.
आणखी झाकण ठेवून एक ते 1.5 मिनिट याला झाकून ठेवूया. आता आपण झाकण काढून बघू. आहा, काय मस्त आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मोकळी, अजिबात चिकट झालेली नाही. अशा पद्धतीने एकदा भेंडीची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल. भेंडी न खाणारे देखील ही भेंडीची भाजी खूप आवडीने खातील. ही बघा खमंग अशी ही भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.